फक्त थोडं जो हँडल आहे ना थोडंसं वर करायचं आहे याला, काय म्हणते हँडल रायझर लावा लागेल आपल्याला. तर मित्रांनो, तुम्ही आजपर्यंत मला कमेंट करून सांगितलेले नाही की आपला जो मराठीमध्ये ब्लॉग असतो तो तुम्हाला आवडत आहे की नाही. तर हॅलो मित्रांनो, मी Vikrant Nimje पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवर. आणि मित्रांनो, आज काही ब्लॉग बनवण्याचा काही विचार नव्हता, पण आता माझा मित्र आलेला पुणेवरून, तर त्याला भेटण्यासाठी चाललो आहे मी. त्याने एक लोकेशन शेअर केली आहे, ज्या लोकेशनवर आपण चाललो आहे. आपला मोबाईल लागला आहे लोकेशन. आणि उद्या आपल्याला गावी पण जायचं आहे. तर मित्रांनो, हा जो विंडशील्ड आहे आपण इन्स्टॉल केला होता मागे, तर खूप मस्त विंडशील्ड आहे. म्हणजे गाडीचा लुकच एकदम चेंज करून टाकलं विंडशील्डने.
अच्छा.
तर मित्रांनो, अजून ह्या विंडशील्डमध्ये आतापर्यंत काही प्रॉब्लेम तर नाही आहे. आणि मोबाईल होल्डर पण मस्त आहे ग्रँड पिस्टनच्या. आणि त्यानंतर ज्याने ज्याने मला विचारलं होतं इंस्टाग्रामवर आणि यूट्यूबवर पण विचारलं की कुठून घेतलं वगैरे, तर त्यांच्या इन्फॉर्मेशनसाठी सांगते की हा जो विंडशील्ड आहे तो मोटो केअर म्हणून एक वेबसाईट आहे, जे बँगलोरमधलं एक स्टोअर आहे, त्यांच्या वेबसाईटवरून मी परचेस केलेला, जो मला 1970मध्ये आलेला, म्हणजे क्लॅम्प वगैरे सर्व पकडून. आणि एकदम मस्त अशी फिटिंग आहे त्याची, नो व्हायब्रेशन आणि काही. तर थोडंफार तर हलणारच, कारण की मोबाईल वगैरे लावल्यावर ते तर जेन्युन आहे. आणि मित्रांनो, मी मोबाईल होल्डर यासाठीच लावलेला आहे की असं कधी जर कुठे जायचं चान्स पडला तर आपल्याला लोकेशन पाहिजे असतं. तसं कधी कधी गुगल आपल्याला चांगल्या लोकेशनवर नेऊन टाकतो, पण हो कधी कधी म्हणजे खूपदा असं होतं की आपल्याला गरज पडतेच. आणि मित्रांनो, आपण आलेलो आता अजून पुन्हा आपला तोच स्क्वेअर, तुकडोजी पुतळा. आणि पाऊस आल्यामुळे बघू शकता की आज ट्राफिक दिसतोय इथं. तर मित्रांनो, मी कॅमेऱ्याचे म्हणजे आपल्या मोबाईलच्या कॅमेऱ्याने समोरच्या कॅमेऱ्याने व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करता, पण I think हा शेक जास्त करणार, कारण की मोबाईल होल्डर आहे जो थोडासा शेक तर करणारच आहे, स्टेबल नाही तेवढा. तुम्हाला दिसत पण असणार की कसल्या प्रकारे तो शूट करतोय.
तर मित्रांनो, जसं की मी तुम्हाला म्हटलं होतं की पाऊस आल्यामुळे Nagpurमध्ये लई ट्रॅफिक लागलेली. तर बघू शकता, हा मेडिकल स्क्वेअर आहे आणि इथं एवढं ट्रॅफिक लागलेलं आहे. आपल्याला इथून जायचं सरळ. मला या रस्त्याने जायचं सरळ. आणि वातावरण पण खूप मस्त झालेलं आहे. तसे आता तर 6 वाजून राहिलेले आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की थोडंसं पाऊस आला आणि एवढा सारा पाऊस पाणी भरलेलं आहे इथं. पाऊस तर Nagpurचा हाल आहे NMCचा. म्हणजे फक्त अर्धा ते 1 तास पाऊस आलेला आणि एवढा पाऊस पाणी भरलेला इकडे. आणि त्याच पाणी भरल्यामुळे इथं अजून पुन्हा ट्रॅफिक लागत असतो. हा जो आहे आता हा नवीन बनत आहे, म्हणजे बनलेला नवीन. आपल्याला सरळ जायचं इथून. काय यार, इकडे तिकडे बघतच नाही साला. सांगता सोय नाही. तर मित्रांनो, बघू शकता की पाऊस आल्यावर तर अशी अवस्था होतेच म्हणा, पण गाडीवाले बघा की गाडी सिंगल लेन मध्ये डबल लेन पर्यंत लोकांनी गाड्या टाकलेल्या आहेत आणि एवढा ट्रॅफिक आहे की यार निखिल, क्या कर दिया यार तूने, भलते टाइम पे बुला लिया तूने. असा मित्र आलेला आहे निखिल म्हणून, म्हणजे वर्धेचा आहे माझा मित्र, त्याला भेटायला जायचं आपल्याला आणि त्यासोबत थोडा प्लॅन आहे काही दुसरा. फक्त आपण ऑन the way वाला बनवत आहे ब्लॉग.
आपण इकडून टाकू आता गाडी. इथून कुठून रस्ता निघते माहिती नाही बरी. अच्छा, तर इथून असं इथून पलटवावं लागेल आपल्याला. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आदिवासी गोवारी शहीद पुलिया. हाय मोर भवन, म्हणजे इकडे मोर भवन आहे उजवीकडे. आणि आता आपण आहोत झांसी राणी स्क्वेअरमध्ये. तर इथून पण आपल्याला सरळ जायचं आहे. तर मित्रांनो, आपण इथून निघालो आणि काकूने फ्लाईट मोडवर टाकलेला आहे आपली गाडी, बघू शकता तुम्ही. की पाय ठेवायला जागा नाही काकूच्या गाडीवर. असं पण होत असते कधी कधी, फ्लाईट मोडवर पण चालवावं लागते. टेक ऑफ किंवा लँडिंग दोन्ही सोबत होत असतात, त्यामध्ये समजू शकता तुम्ही. मित्रांनो, आपल्या गाडीवर असं उभं होऊन चालवण्यात खूप मस्त मजा येते, एकदम प्रॉपरली चालवू शकतो आपण. फक्त थोडंसं हँडल आहे ना, थोडंसं वर करायचं आहे याला, काय म्हणते, हँडल रायझर लावा लागेल आपल्याला. हळूहळू करू सर्व. तर मित्रांनो, बाजूवाला दादा बघा कसं बघता येतं गाडीला. आणि आता आपला 8 मिनिटाचा रूट आहे. असं वाटतं की गाडीमध्ये घुसते की काय, पण असो, त्याच्या पण एक ड्रीम असणार. चलो चलो, यहाँ से निकले. तर मित्रांनो, तुम्ही आजपर्यंत मला कमेंट करून सांगितलेले नाही की आपला जो मराठीमध्ये ब्लॉग असतो तो तुम्हाला आवडत आहे की नाही. तर तुम्ही बघता तर म्हणावं, पण मला नाही वाटत की तुम्ही पूर्ण बघत असणार. पण जर तुम्हाला आवडत असणार तर कमेंट तरी करून सांगा की हां, आम्हाला तुमचा जो ब्लॉग आहे मराठीमध्ये आवडत आहे. तर तशा प्रकारे आपण अजून थोडं इम्प्रूव्हमेंट करणार. तर आता आपण पोहोचलो इथं पूनम मॉल. तर हा VIP road म्हणतो, पण VIP सारखं वाटत नाही, कारण की खड्डे खड्डे वाटते भाई इथं. म्हणजे VIP साठी एवढी चांगली पनिशमेंट.
गजब बेइज्जती है।
4 वेळ ट्रॅफिक सिग्नल लागला एकाच ठिकाणी.
तर आता आपण पोचलोच आहे. म्हणजे जवळच पोचलो आहे, जास्त दूर नाही आहे. तर आपण समोरून जाण्याऐवजी इथून जाऊ. इथून मी टर्न घेतलेला. मित्रांनो, आता मी पोचलोच आहे. तर जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.